नमस्कार मित्रांनो, खरीप व रब्बी हंगामातील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना 2024-25 या कालावधीमधील शेतकऱ्यांना खूप आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शासनाच्या आणि शेतकऱ्याचा हिस्सा हा पीक विमा कंपन्याला वितरित करण्याची मंजुरीही देण्यात आली आहे. राज्य शासनाच्या 260 कोटी रुपयांच्या निधी तर शेतकऱ्यांचे 15 कोटी 60 लाख रुपयाचा निधी हा पीक विमा कंपनीला वितरित करण्यासाठी आज 2 GRच्या माध्यमातून मंजुरीही देण्यात आलेली मित्रांनो. याचबरोबर खरीप हंगामातील 2025-26मध्ये राबवल्या जाणाऱ्या सुधारित पीक विमा योजनाकरिता सुद्धा मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली मित्रांनो. तर हा निधी वितरित करण्याच्या संदर्भातील राज्याच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना 1530 कोटी रुपयांचा निधी या माध्यमातून वितरित करण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर 2025-26 या खरीप हंगामामध्ये जे काही पीक विमा योजना राबवली जाते ते सुधारित पीक विमा योजना राबवली जाते, ज्याच्यामध्ये भारतीय कृषी कंपनी आणि ICICI Lombard या दोन कंपन्यांच्या माध्यमातून ही पीक विमा योजना राबवली जाते मित्रांनो. हे पीक विमा योजना राबवली जात असताना राज्य शासनाच्या माध्यमातून देण्याचा जो काही आग्रा वेगळा हिस्सा GRच्या माध्यमातून वितरित करण्याची मंजुरीही देण्यात आली मित्रांनो. तर ज्याच्या माध्यमातून आता पीक विमा कंपन्याला साधारणपणे 1530 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्याची मंजुरीही देण्यात आली, जो अंमलबजावणी खर्च असणारे मित्रांनो. त्याचबरोबर रब्बी हंगामातील 2024-25 या वर्षामध्ये राज्य शासनाचा उर्वरित असलेला जो एक हप्ता होता, आता तो 207 कोटी 5,80,776 रुपये इतका या ठिकाणी वितरित करण्याची मंजुरी या ठिकाणी देण्यात आली मित्रांनो. आणि याच्यासाठी ज्या लोकांकडे कंपनीच्या मागणीनुसार हा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये भारतीय कृषी विमा company, Cholamandal, HDFC, ICI, Oriental Insurance, Reliance, SBI, United India आणि युनिव्हर्सल या कंपनी हा हप्ता वितरित करण्यात आला आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राबवली जात होती आणि याच्या अंतर्गत शेतकऱ्यांचा असलेला हिस्सा देखील आजच्या या GRमधून 71,996 रुपये इतका निधी वितरित करण्याची मंजुरी या ठिकाणी देण्यात आली मित्रांनो. एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2024मध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं आणि काही जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर देखील करण्यात आलेला नव्हता आणि काही ठिकाणी हा करण्यात आला होता, काही ठिकाणी वितरित देखील सुरू करण्यात आले होते. असे क्लिअर या ठिकाणी आता सेटल झाले आहे. याच्यामध्ये नांदेड, सोलापूर आणि परभणी जे काही जिल्हे आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विम्याचे प्रतीक्षित होते. त्यानंतर काही अजूनचे जिल्हे आहेत, अहिल्यानगर झालं, कोल्हापूर झालं, सोलापूर झालं, या ठिकाणी जे जिल्हे आहेत ते अजून प्रतीक्षित होते आणि मंजूर असलेल्या शेतकऱ्यांच्या या पीक विमा आता निधीच्या माध्यमातून आणि जर तुमच्या याच्यामध्ये पीक विमा मंजूर दाखवतात तो मग तुमच्या वैयक्तिक नियमाशील या निधीच्या माध्यमातून तो आता वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, 150 कोटी खरीप हंगाम 2025-26 करता या स्वरूपामध्ये, परंतु पूर्णपणे पैसे वर्षभर आता कंपन्यांना वापरायला मिळणार आहेत. अंमलबजावणी खर्च म्हणून हे पैसे त्यांच्याकडे असणार आहेत, कारण त्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमाचा वितरित केला जाणार नाही आणि वितरण जे आहे ते अंतिम अहवालाच्या हंगाम 2024 करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मात्र शेतकऱ्यांना उर्वरित असलेला पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये येण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.